सातारा जिल्ह्यात महिला आणि मुलींची सातत्याने छेडछाड करताना सलग तिसऱ्यांदा सापडल्यास पोलिसांनी संबंधिताची शहरातून धिंड काढावी, अशी सक्त सूचना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केली आहे. जिल्ह्यात महिला व मुलींच्या सुरक्षिततेबाबत कडक उपाययोजना केल्या जात आहेत. सर्व बस, रिक्षा, वडाप यामध्ये क्यू आर कोड लावण्यात येणार असून या प्रवासादरम्यान कोणी छेडछाड केल्यास क्यू आर कोड स्कॅन केल्यास तातडीने पोलिसांना अलर्ट जाईल आणि संबंधितावर कारवाई केली जाईल, अशी माहिती पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. सातारा शहरातील अनंत इंग्लिश स्कूल मार्गे शुक्रवार पेठेतून बदामी विहिरीच्या परिसरातून शाहूपुरी गेंडामाळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर असणारा पूल गेले सहा महिन्यापासून बंद आहे. जुना पूल पाडून नवीन पूल बांधण्याचे काम धीमी गतीने सुरू असल्याने या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांची चांगलीच तारांबळ उडत आहे. तरी संबंधितांनी याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर पूल चालू करावा, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. साताऱ्यातून पुण्यात येऊन एका तरुणाने यूट्यूबवरून दुचाकी चोरीचे प्रशिक्षण घेऊन एक दोन नव्हे तर तब्बल अठरा दुचाकी चोरल्या असून या प्रकरणी तरुणाला गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. अभिषेक मल्लप्पा हवळेकर, वय एकवीस, राहणार आंबेठाण, चाकण, मूळ राहणार साई दर्शन कॉलनी, शाहूपुरी, सातारा असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. तसेच त्याच्या एका साथीदारालाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने नुकत्याच झालेल्या शालेय तालुकास्तरीय योगासन स्पर्धेत सातारा शहरातील शानबाग विद्यालय आणि कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी चौदा व एकोणीस वर्षाखालील मुलींचा गटामध्ये यश मिळवले. इयत्ता सातवीतील रिया सागर कापसे हिने चौदा वर्षाखालील वयोगटात रिदमिक प्रकारात प्रथम आणि पारंपरिक प्रकारात पाचवा क्रमांक मिळवला. इयत्ता दहावीतील सुभाषिनी जगदीश शिंदे हिने एकोणीस वर्षाखालील मुलींच्या वयोगटात पारंपरिक व रिदमिक प्रकारात प्रथम क्रमांक मिळवला. सातारा जिल्हा परिषदने राबवलेल्या पदोन्नती प्रक्रियेमध्ये शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख व वरिष्ठ मुख्याध्यापक या पदावर विराजमान झालेले नवनियुक्त अधिकारी व मुख्याध्यापकांनी कोरेगाव तालुक्यातील शिक्षण क्षेत्राचा नावलौकिक वाढेल असे कार्य करावे, असे आवाहन अखिल भारतीय शिक्षक महासंघाचे कोषाध्यक्ष शिक्षक नेते सिद्धेश्वर पुस्तके यांनी केले.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय आणि प्रवाशांची सर्वाधिक पसंती असलेल्या पुणे कोल्हापूर पुणे या फास्ट डेमोला अखेर विजेचे इंजिन जोडण्याचा निर्णय मध्य रेल्वे प्रशासनाने घेतला आहे. सातत्याने ही डेमू प्रवासादरम्यान जागोजागी बंद पडत होती. त्यामुळे प्रवाशांमध्ये संतापाची लाट उसळली होती. अखेर प्रशासनाने विजेचे इंजिन जोडून ही डेमू चालवण्यास सुरुवात केली आहे. साताऱ्यातून रविवारी दुपारी पावणे तीन वाजता ही डेमू विजेचे इंजिन जोडून कोल्हापूरच्या दिशेने रवाना झाली. सातारा जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राज्यसभेचे उमेदवार नितीन पाटील यांच्या खासदारकीवर सोमवारी शिक्कामोर्तब झाला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांना प्रमाणपत्र सादर केले. दरम्यान राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्यानंतर खासदार नितीन पाटील हे आज मंगळवारी सातारा जिल्ह्यात प्रथमच येणार आहेत. यामुळे जिल्ह्यात विविध ठिकाणी त्यांचे जंगी स्वागत करण्यात येणार आहे. सातारा शहरासह जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला असून नवजा येथे एकशे बावन्न मिलीमीटर, कोयनेला एकशे सेहेचाळीस मिलीमीटर तर महाबळेश्वरमध्ये एकशे पंचेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. यामुळे कोयना धरणातही पाण्याची आवक वाढली असून सोमवारी सकाळच्या सुमारास पाणीसाठा शहाण्णव टीएमसीजवळ पोहोचला होता. श्रीमंत रामराजे क्रिकेट क्लब फलटणचा अष्टपैलू खेळाडू सृजन बिचुकले याने सातारा जिल्हा अंडर सिक्स्टीन संघाचे कर्णधारपद भूषवले आणि जबरदस्त कामगिरी करत महाराष्ट्र अंडर सिक्स्टीन संघाच्या संभाव्य तीस खेळाडूंमध्ये स्थान पटकावले. पारगाव तालुका खंडाळा गावाच्या हद्दीतून जाणाऱ्या धोम बलकवडी कालव्याच्या पोटपाटाला रविवारी भगदाड पडले. यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले. तसेच हे पाणी शेतात घुसल्याने पिकांचे नुकसान झाले. सातारा शहरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वच रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य. रस्त्यावरील डांबरी थर वाहून गेल्याने मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे रस्त्यावरून प्रवास करताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. बदलापूरसारख्या प्रकरणात घृणास्पद कृत्य करणाऱ्या नराधमांना फाशी दिली पाहिजे आणि राज्य सरकार याबाबत नक्कीच कठोर निर्णय घेईल, असा विश्वास भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी व्यक्त केला.
बेकायदा बिगर परवाना दारूची विक्री होत असलेल्या दातेवस्ती सस्तेवस्ती तालुका फलटण येथे फलटण ग्रामीण पोलिसांनी छापा टाकून दोनशे लिटर गावठी हातभट्टी दारू पोलिसांनी पंचनामा करीत नष्ट केली. फलटण येथे रविवार दिनांक पंचवीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता छापे टाकून ही कारवाई करण्यात आली. राज्य परिवहन महामंडळाच्या सातारा विभागातील सातारा आगारात ई बसेस उद्घाटन पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमास विभाग नियंत्रक रोहन पलंगे, यंत्र अभियंता ज्योती गायकवाड, विभागीय वाहतूक अधिकारी रत्नाकर शिंदे, आगार व्यवस्थापक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सातारा जिल्ह्यातील फलटण बसस्थानकावर रोहित सुरेश तावरे, वय चौतीस, राहणार सांगवी, तालुका बारामती, जिल्हा पुणे हा शस्त्रासह मिळून आला असून त्याच्याकडून एक पिस्तूल व तीन जिवंत काडतूस असा सत्तर हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल फलटण शहर पोलिसांनी जप्त केला. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन शिंदे करीत आहेत. बुवासाहेबनगर कोळकी, तालुका फलटण येथील एका व्यावसायिकाने महावितरण कंपनीची वीज चोरी करून तीन लाख अडुसष्ट हजार रुपयांचा दंड यासह वीज बिल न भरल्याने फलटण शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कराड दक्षिणमधील एकही बांधकाम कामगार शासनाच्या योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी भाजपच्या कार्यकर्त्यांनी घ्यावी. बांधकाम कामगारांपर्यंत या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी कार्यकर्त्यांनी व्यापक स्तरावर प्रयत्न करावेत, त्यासाठी लागेल ते सहकार्य करण्याची ग्वाही भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉ. अतुल भोसले यांनी पाचवड फाटा येथील कार्यक्रमात बोलताना दिली. कराड तालुक्यातील मसूर बसस्थानक विविध समस्येच्या विळख्यात सापडल्याने संतप्त ग्रामस्थांनी रस्ता रोको करण्याचा इशारा दिला होता. या अनुषंगाने एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांची बैठक मसूर येथील ग्रामपंचायत कार्यालयात विविध पदाधिकारी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत झाली. यामध्ये ग्रामस्थांच्या तक्रारीवर पंधरा दिवसात ठोस उपाययोजना करण्याचे आश्वासन महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिल्याने दिनांक तीस रोजी होणारा रस्ता रोको स्थगित करण्यात आल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेला दख्खनचा राजा ज्योतिबा पालखीचे श्रावण मासानिमित्त वाडी रत्नागिरी कोल्हापूर येथून सोमवार दिनांक सव्वीस रोजी संध्याकाळी सात वाजता औंध येथे आगमन झाले. आज मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी औंध येथे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षी वाडी रत्नागिरी ज्योतिबा येथून पायी पालखी व दिंडी सोहळा वारणानगर, कुरळप, इस्लामपूर, ताकारी, देवराष्ट्रे, कडेपूर, पुसेसावळी मार्गे औंध येथे आगमन होते. बदलापूर येथील अत्याचाराच्या निषेधार्थ खटाव तालुक्यातील सरकारी शाळा, खाजगी शाळा, महाविद्यालये, खाजगी क्लासेस तसेच पोलीस प्रशासन यांना मायणी सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देऊन निषेध नोंदवला.